ST थांबा बळकावणाऱ्याला अटक झालीच पाहिजे. पत्रकार गंगावणेला धमकी देणाऱ्याला अटक झालीच पाहिजे. पत्रकार एकजुटीचा विजय असो.
कडाव गावात 1977-78 साली ST महामंडळाने अधिकृत बसथांबा बांधला होता. परंतु आता विनोद काशीनाथ पवाळी, रमेश मारुती पवाळी आणि उमेश यशवंत ऐनकर या तिघांनी संगनमताने त्या जागेवर अनधिकृत बांधकाम करून दुकाने उभारल्याचा आरोप आहे. यामुळे प्रवासी, विद्यार्थी, महिला आणि वृद्धांना त्रास सहन करावा लागत आहे. या प्रकरणाची तक्रार कर्जत ST विभाग आणि ग्रामपंचायतीकडे देण्यात आली असूनही अद्याप कोणतीही कारवाई झाली नाही. उलट ग्रामपंचायतीने परवानगी न देता या दुकानदारांकडून घरपट्टी वसूल केल्याचे उघड झाले आहे. त्यामुळे स्थानिक राजकारणी आणि प्रशासन यांच्याकडून बेकायदेशीर बांधकामाला पाठिंबा मिळतोय का, असा सवाल उपस्थित झाला आहे. या निषेधार्थ पत्रकारांनी आज कडाव ग्रामपंचायतीवर धडक दिली. यावेळी ग्रामसेवकांना निवेदन देत 2 जुलैपर्यंत बेकायदेशीर बांधकाम हटवण्याची मागणी करण्यात आली. अन्यथा 10 जुलैपासून ग्रामपंचायतीसमोर बेमुदत उपोषण छेडण्याचा इशारा दिला आहे. या विषयावर गेली अनेक वर्ष सातत्याने आवाज उठवत असलेले ज्येष्ठ पत्रकार प्रभाकर गंगावणे यांना धमक्या दिल्याची बाबही पुढे आल्याने संताप आणखी वाढला आहे.
भाऊसाहेब, मी तुम्हाला पत्र दिलेलं किती महिने झाले? आता 1.5 महिना, दीड जास्त झाले हो, दीड नाही, मार्च मध्ये दिलंय मी.
झाले दीड महिना झाला. मला दीड महिना. भाऊसाहेब आणि अनधिकृत
मग पण मलाही कळवलं नाही तुम्ही ग्रामपंचायतीने. तुमच्याकडे आम्ही सगळ्या सगळ्या विभागाकडून मी यांच्याकडे पत्र पाठवलेत सगळ्या विभागांनी, ते विभाग मला प्रत माहितीकरिता पाठवतात, पण ग्रामपंचायत मला काहीच कळवत नाही.
ठीक आहे, आता ग्रामपंचायतीने सुद्धा तुम्हाला कळवलंय, त्याची पोच माझ्याकडे आहे, ती तुम्हाला मी त्याचीच प्रत देतो तुम्हाला.
पोच कुठे आहे? मला मिळाली नाही.
देतो ना, माझ्याकडे आहे ती देतो तुम्हाला.
आपण पाठवलं पण कुठं पाठवलं, कसं पाठवलं काहीच माहिती नाही. फक्त प्रती काढून ठेवल्या पण पोचवलंच नाही.
30 दिवसात कारवाई त्यांची शहानिशी चालू होती.
हा,
वेगवेगळे अतिक्रमण काढायचं म्हटलं की ते लगेच नाही निघू शकत.
अहो 10 वर्ष झाले ना भाऊसाहेब, 10 वर्ष लागतात का?
कितपत योग्य आता तुम्ही सांगा स्पष्ट.
10 वर्ष झाले. आज तुम्ही जर वेळेत ते काम केलं असतं तर आम्हाला अशा लोकांनी धमक्या नसत्या दिल्या ना पत्रकारांना.
या निषेधात आंदोलनात प्रभाकर गंगावणे, संतोष पेरणे, नरेश जाधव, भूषण प्रधान, कैलास म्हामले, रमाकांत जाधव, महेश भगत, कृष्णा संगणे, किशोर गायकवाड, मोतीराम पादेज, रजनीकांत पवाळे, अजय गायकवाड, गणेश पवार, सतीश पाटील, आनंद सकपाळ, गणेश मते, जगदीश दगडे, कांता हाबळे, रोशन दगडे, गणेश लोट, नरेश कोलंबे यांच्यासह अनेक पत्रकार आणि विविध संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. उपस्थित सर्वांनी ग्रामपंचायतीकडे जोरदार निषेध नोंदवत अनधिकृत बांधकाम तत्काळ हटवण्याची ठाम मागणी केली. उपस्थितांनी एकमुखीने सांगितले की सार्वजनिक सुविधांवर बेकायदेशीर अतिक्रमण हा सर्वसामान्यांच्या हक्कावर गदा आहे आणि प्रशासनाने या प्रकरणी ठोस भूमिका घेतली पाहिजे. Karjat Live महेश भगत, नेरळ.